हाय मित्रांनो, नमस्कार. तर व्हिडिओला बघत राहा तुम्ही. अं, शि कळसुबाई शिखर याच्यावरती आलेलो आहे आपण. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही तो बघितलाच असेल. तर हे बघा, तिथून मध्यवर्ती ठिकाणावरून असा व्ह्यू दिसतो आहे पूर्ण सगळीकडचा. एवढ्या भर उन्हामध्ये अं, एवढं कडक ऊन असं लागत आहे की बोलायचं काम नाही. पण हां, एवढं मात्र नक्की की जसं जसं तुम्ही हाईटला जाचाल तसं तसं थोडंसं थंड वातावरण किंवा थंड हवा हे होते.
एकटेच आला बाकीचे?
फक्त उन्हाचा तडाखा थोडा कमी जाणवतो.
हा का? किती वेळात आला तुम्ही? किती वेळात? किती वेळात? हो का?
पण मस्त असा व्ह्यू आहे.
लवकर आला तुम्ही.
हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तर अतिशय सुंदर असा नजारा बघायला भेटत असेल.
छान, व्हेरी गुड. नमस्कार मित्र.
तर दमल्यामुळं थोडंसं म्हटलं बसून घ्यावं आणि नंतर मग परत अजून सुरू करावं चढायला.
हा ठीक आहे.
खूपच पायऱ्या वगैरे नाहीत बऱ्याच ठिकाणी. असे थोडेसे लोखंडी हे बनवलेले आहेत, ते पण थोडीशी तोडफोड झाल्यासारखं आहे. तर थोडं केअरफुली चढताना वगैरे जरा जपून चढावं लागतंय.
हो.
जर का स्लिप वगैरे झाली पायरी वगैरे किंवा कुठे पाय सटकला तर मग कामातून गेला असं समजायचं.
हा बघा व्ह्यू कसा आहे सगळीकडे, बघाल नजर तिकडं सगळं पूर्ण सिटी, शहर, गाव, खेडं जे असेल ते दिसते. पण इथं वरती पाणी वगैरे काही सोय नाही आहे. मला लागली आहे तहान. आता ते मावशी आलेले आहेत एक, त्यांच्याकडे असेल तर पाणी पितो थोडं. खूप सुंदर.
मला लागली आहे तहान. तहान लागल्यामुळे खूप दमछाक झाली आणि माझे मित्र होते ते पुढे गेले निघून. थोडंसं मी दमल्यामुळे थोडं रेस्टसाठी बसलो आणि ते पुढे गेल्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर मी तर आजूबाजूला पडलेल्या बॉटलमध्ये पाणी आहे का ते पण शोधण्याचा प्रयत्न केला, पण काय करणार, शेवटी थोडं बसलो सावलीला आणि तिथे एक ताई दिसल्या, त्यांच्याकडून पाणी बॉटल मागून घेतली.
किती वर लागेल अजून जायला वेळ? हा का? तरी अंदाजे किती तास लागेल? हा अजून? बापरे.
हाय, पुन्हा एकदा थोडंसं क्लिप दाखवतो. हे आहे कळसुबाई शिखरावरील काय पॉईंट. इथून इकडच्या साईडला जायचं आहे. मी चुकून या साईडहून पलीकडच्या बाजूला गेलो होतो, बराच वेळ सापडला नाही रोड, म्हणून थोडं सिंगल वाट वाटली. मग परत थोडी मोठी वाट बघितली, रस्ता दिसला, तर ह्या रोडनी परत मी अजून सुरुवात करतो चढायला. ते उंच असं झेंडा लावल्यासारखं दिसतंय, तिथून ते शिखर आहे वाटतं.
हे बघा मित्रांनो, इथं विहीर पण आहे. बिसलरीपेक्षाही भारी असं पाणी पाणी असेल असं वाट विहिरीचं पाणी आहे हे. मी पिलो पण, थोडंसंच आहे पाणी त्याच्यामध्ये, पण बापरे खूपच चव त्या पाण्याला. आणि इथं असे शॉप वगैरे बनवायला लोकांनी हे केलेलं आहे, दुकानं वगैरे बनवायला. आजकाल लोक जंगलामध्ये सुद्धा जाऊन हे करायला लागलेले आहेत, स्टॉल लावायला लागलेले आहेत.
नाईंटी पर्सेंट चढलेलो आहे आणि हे आहे ते शिखर, सगळ्यात उंच कळसुबाई शिखर. इथं मी पोहोचलेलो आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला कळसुबाई शिखरापासून हा दिसणारा व्ह्यू कसा वाटतोय बघा, सगळ्यांनी बघा. किती खोल आणि खूप उंच अशा सह्याद्री पर्वतरांगा आहेत.
तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तर आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा, शेअर करा. तर <clears throat> बघा, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. So okay, nice to meet you, thank you.